नमस्कार मंडळी, राम राम. माझे हे मित्र श्रीयुत Avinash Pawar केंद्रीय विहार मोशी पुणे या या ठिकाणी राहतात. त्यांचा यूट्यूब चॅनलसुद्धा आहे Avinash Pawar या नावाने. बी इलेक्ट्रिकल आहेत ते. डी जी क्यू एमध्ये डायरेक्टर म्हणून ते सेवानिवृत्त झाले. त्यानंतर त्यांची ओढ अध्यात्माकडे होतीच, परंतु आता पूर्ण वेळ त्यांना मिळाल्यामुळे अज्ञात अध्यात्माचा छंद त्यांनी चांगल्या प्रकारे जोपासला. त्यामध्ये त्यांनी उपनिषदे, वेद आणि विशेष करून शंकराचार्यांची जी भाष्य आहेत उपनिषदावरची आणि चार महावाक्यांवरची, त्यांचा त्यांनी सखोल अभ्यास केला. त्याचप्रमाणे संत वाङ्मयामध्ये श्री ज्ञानेश्वरी, त्याचप्रमाणे श्री दासबोध यांचा पण त्यांनी पूर्णपणे आणि सखोल असा अभ्यास केला. त्याचप्रमाणे या ग्रंथांवर त्यांनी विवेचनात्मक स्वतःचे ग्रंथ लिहिले आहेत. असे जवळजवळ त्यांनी चाळीस ते पन्नास ग्रंथाचं लेखन केलं. त्यामध्ये विशेषत्वाने म्हणजे आपल्या वेदामधील, उपनिषदातील चार जी महावाक्य आहेत त्यांचासुद्धा त्यांनी तौलनिक अभ्यास केला आणि ती ग्रंथसंपदा त्यांनी उत्कृष्टपणे निर्माण केली आणि छपाई करून घेतली. हे फार विशेष मोलाचे कार्य आहे. सर्वसाधारणप्रमाणे एकाच महावाक्यावर ग्रंथ लिहिला जातो, परंतु त्या चार महावाक्यांचा समन्वय कसा घालायचा ही फार महत्त्वाची गोष्ट असते आणि ती त्यांनी त्यांच्या ग्रंथामधून सिद्ध केली. ह्या ग्रंथनिर्मितीमागे त्यांना कोणाची प्रेरणा मिळाली ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार. माझं जे इंट्रोडक्शन माझ्या मित्रांनी केलं आहे, ज्ञानेश्वर निघोजकरांनी, काही थोडं जास्त केलं असं वाटतं मला. असं काही नाही आहे त्याच्यामध्ये, पण ही निश्चितपणे सद्गुरूची कृपा म्हणा प्रेरणा राहते की ज्याच्यामधून, ज्या माध्यमातून, ज्या कृपेने साधक हा त्यातून आपलं कार्य करत असतो आणि त्या कार्याच्या पाठीमागे निश्चितपणे मला सद्गुरूची प्रेरणा किंवा त्यांचं प्रबोधन होतं, त्यांची कृपा होती. आणि म्हणूनच मी हे काही कार्यक्रम जे बोलले की माझे मी ग्रंथ पब्लिश केलेले आहे, ते त्याचप्रमाणे माझा एक स्वतः यूट्यूब चॅनल आहे ज्याच्या प्रवचनात खातीर मी त्यांनी मी बरेच व्हिडिओ टाकले लोकांना. तसंच हे काही जे काही आता याच्यापुढे जे कार्य आपण बोलतो आहे हे सुद्धा सद्गुरूच्या कृपेतूनच झालेलं आहे पूर्ण असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
त्यांनी धुळ्याला जी लायब्ररी आहे की ज्या ठिकाणी समर्थांची ग्रंथसंपदा ओरिजिनल हस्ताक्षरामध्ये उपलब्ध आहे, तिथे त्यांनी धुळ्याला भेट देऊन ती सर्व ग्रंथसंपदा अवलोकन केली. त्याचप्रमाणे समर्थ वाङ्मय आणि समर्थ संप्रदाय यांच्यामध्ये सुद्धा ते सहभागी आहेत. आता या ठिकाणी त्यांनी जी ग्रंथसंपदा तिचं जे लिखाण केलेलं आहे त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे की मुळामध्ये पूर्वीच्या लोकांनी ग्रंथलेखन केलेलं असतं, परंतु त्यांचं ग्रंथलेखन जे असतं त्या ग्रंथलेखनामध्ये दोन शब्दामध्ये जागा सोडलेली नसते, सर्व शब्द सलग असतात. त्यामुळे ज्या व्यक्तीचा त्या ग्रंथाशी संबंध आलेला आहे किंवा त्या वाङ्मयाशी संबंध आलेला आहे तीच व्यक्ती त्या ग्रंथाच्या वाचनामध्ये ती शब्द सोडवू शकते आणि आपल्याला ते विशद करून सांगू शकते. असे जे दुर्मिळ ग्रंथ आहेत, काही ग्रंथांचा त्यांनी अभ्यास केला आणि त्यांना अशी प्रेरणा झाली की ह्या ग्रंथाचा सुटे शब्द करून आपण पुनर्लेखन करावं. परंतु नुसतं पुनर्लेखन करायचं त्यापेक्षा आपण कॅलिओग्राफी म्हणून जी काही हस्ताक्षराची प्रणाली असते त्या कॅलिओग्राफीमध्ये त्याचं लेखन करावं अशी त्यांना प्रेरणा झाली. ही प्रेरणा त्यांना कशी झाली याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
खरं सांगायचं म्हणजे काय, मला ड्रॉइंगचा हौस म्हणा किंवा ड्रॉइंगची कला मला लहानपणापासूनच अवगत होती किंवा मी शिकलो आणि त्या कलेच्या पोटीच ही जी कॅलिग्राफी जी कला म्हणतात लिहायची, हस्तलेखन, सु सुलेखन किंवा हस्तलेखन करायची, त्यातून मला ते लहानपणापासूनच येत होतं. आणि इंजिनिअरिंग केल्यामुळे इंजिनिअरिंग ड्रॉइंगमध्ये वगैरेमध्ये पण सुद्धा मला त्याचा फार उपयोग झाला. आणखी नंतर असं माझ्या एका मित्रांनी, जे सुद्धा माझ्याबरोबर डिप्लोमाला शिकत होते, त्यांनीसुद्धा तुकाराम गाथा पूर्ण लिहून काढलेली आहे. आणि एक दिवशी ते मला त्यांनी सांगितलं की बा तुकाराम गाथा अशी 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 मी लिहून काढली, आणखी त्यांनी ती मला दाखवली. तर मग मला असा एक माझ्या मनात एक अशी अशी गोष्ट आली की बुवा ही जर तुकाराम गाथा हा लिहू शकतो, त्यात चार हजाराच्या वरती अभंग आहे, तर आपल्यास म्हणजे माझ्या सद्गुरूचे श्री समर्थ रामदास स्वामींचे ग्रंथाचं वाङ्मय मी का नाही करू शकत? आणि दुसरी गोष्ट म्हणजे रामदास स्वामींचं जे मूळ वाङ्मय आहे, हस्तलिखित मूळ वाङ्मय आहे, ते सगळं धुळ्याला वाघ श्री वाग्देवता मंदिरात जो जोपासून जतन करून ठेवलेलं आहे. पण तसं म्हटलं तर सज्जनगडला सज्जनगडला समर्थ रामदास स्वामींचा बराच काळ गेला आणि त्यांचा शेवटी त्यांनी देह पण सज्जनगडवरच ठेवला, पण तिथे हे मूळ वाङ्मय अवेलेबल नाही. त्याच्यामुळे माझ्या मनात एक अशी कल्पना आली की बा त्या मूळ वाङ्मयाची नकल करून आपण जर सज्जनगडला भेट दिली तर त्यांच्याकडे हे ग्रंथ मूळ स्वरूपात अवेलेबल राहतील. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे पूर्वी लोक पूर्वी लोक जे ग्रंथ लिहायचे ते अशा पद्धतीचे ग्रंथ लिहायचे पूर्वी. हां, पूर्वी अशा प्रकारचे ग्रंथ लिहायचे. आणि याच्यामध्ये काय होतं की जसं माझ्या मित्रांनी सांगितलं की दोन शब्दामध्ये अंतर कमी असल्यामुळे, एक एक शब्द अलग अलग असल्यामुळे त्याची पूर्ण फोड करून त्याचा अर्थ काढणं हा लोकांना फार वाचण्यात फार कठीण जात होता. आणि वाचण्यात कठीण झाल्यामुळे मग वाचायचं केव्हा, त्याचा अर्थ केव्हा लावायचा, आणखी भावार्थ केव्हा काढायचा, हा एक मोठा प्रश्न लोकांसमोर होता. अशा पद्धतीचं जुनं वाङ्मय हे वाग्देवता मंदिरात जतन करून ठेवलेलं आहे नानासाहेब देवांनी. तसंच दुसरा एक प्रगती म्हणजे दुसरा एक उदाहरण म्हणजे अशा पद्धतीचे लोक पूर्वी लिहायचे. आता काय झालं, ही कला लोप झाली आहे. पूर्वी लोक बोरूने शाई शाई तयार करायची, बोरूने हस्तलिखित लिहायचे, पण आता ही कला लुप्त झालेली आहे. <coughs> पण लोकांना तिची कल्पना येण्याकरता की पूर्वीचे लोक कसे कॉपी करायचे, कशी नकल करायची. पूर्वी झेरॉक्स मशीन नव्हत्या, काही नव्हत्या, तर पूर्वीच्या लोकांनी ते नकल करून कशी जतन करून त्याचे ग्रंथाचे कॉपीज काढल्या, आणखी त्यांच्या स संप्रदायामध्ये त्यांनी वाटल्या आणि कसे साधक लोक, शिष्य लोक त्या ग्रंथाचं पठण करायचे. ही एक प्रथा फार वर्षापासून म्हणजे चार साडेचारशे वर्षापासून चालू होती. म्हणजे साडेचारशे वर्ष मी रामदास स्वामींच्याबद्दल बोलतो आहे. आता जर तुम्ही माऊली घेतली तर माऊलीचं बाराशे तेराशे वर्षाचं वाङ्मय आहे ज्ञानेश्वरीचं. तर त्याच्यामुळे याचं एक आपण नकल करून लोकांसमोर ठेवावं. आणखी आजच्या लोकांना म्हणजे आजच्या पिढीला ते कशा पद्धतीचे त्या पूर्वी गुरु शिष्याचा संबंध म्हणा किंवा गुरु शिष्याचं वाङ्मय, गुरु सांगायचे आणि शिष्य लिहून घ्यायचे, या संबंधीचं जे वाङ्मय होतं त्यांच्या नजरेस येईल. आणखी त्याच्यासाठीच मी हा हा जो उपक्रम हाती घेतला होता माझ्या मित्राच्या मित्रांनी जे तुकाराम गाथा लिहिली त्याच्यापासून त्याच्यापासून हा उपक्रम मी हाती घेतला. आणि त्या बाबतीत मी आता समर्थ रामदास स्वामींचा पहिला ग्रंथ म्हणजे आत्मा जुना दासबोध जुना दासबोध लिहायला घेतला आहे, तो माझा अजून पूर्ण व्हायचा आहे. पण तत्पूर्वी त्यांनी आणखी एक आत्माराम ग्रंथ हा सुद्धा देह ठेवण्यापूर्वी लिहिला आहे. तर आत्माराम ग्रंथाचं सुद्धा मी सुलेखन केलेलं आहे. ते सुलेखन तुम्हाला दाखवतो मी कसं केलं आहे. तर आत्माराम ग्रंथ हा फार छोटा ग्रंथ आहे, त्यात पाचच समास आहे आणि पाच समासामध्ये जवळपास एकशे पंच्याऐंशी ओव्या आहेत. आता आपण जे केलेलं आहे हा आत्मारामाचं पहिलं पान आहे आणि त्याच्यानंतर हे दुसरं पान, इथे लिहिलं आहे समास क्रमांक आणि इथे लिहिलं आहे पान क्रमांक. ही जुनी लिहिण्याची स्टाईल होती. लाल अक्षरात इथे समास क्रमांक टाकला आहे आणि इकडे पान नंबर टाकलेला आहे मी. आणि मग ज्या ओव्या त्यांच्या आहे त्या ओव्या जशा त्यांनी लिहिल्या होत्या त्या मूळ ग्रंथात ते मला जे दाखवलं मी चित्र, त्यातून ते कॉपी करून ह्या सुलेखनाद्वारे मी वेगवेगळं करून वाचता येईल लोकांना अशा पद्धतीने त्या केलेल्या आहे. हे बघा तुम्ही, आता पहिलं पान आहे, त्याच्यानंतर हे दुसरं पान, त्यानंतर हे असे आता समास पहिला संपला की समास पहिला संपल्यानंतर समास दुसरा, समास दुसरा चालू होताना इकडे तुमचा लाल अक्षरातला जो क्रमांक आहे समास दोन बदलतो, आणखी ते पान क्रमांकही बदलतो इथे. असं लिहित जायचं हे. आणखी सगळ्यात शेवटी जेव्हा ग्रंथ संपतो तिथे ग्रंथ संपल्यानंतर एक स्टाईल होती त्यांची लिहायची, किंवा हा ग्रंथ कोणी लिहून घेतला, काय लिहून घेतला, तर त्यात असं आपण केलेलं आहे. इति श्री आत्माराम गुरुशिष्य संवादे समास पाचवा नामे अनुभूती अनुभूती निरूपण समाप्तम श्री श्रीरामचंद्रार्पण वस्तू. हे काळ्या अक्षरात जे लिहिलं आहे ते लिहिलं आहे. आणि खाली मी टीप जी टाकली आहे ती माझी टीप आहे की हा मूळ ग्रंथ Avinash Pawar यांनी या या दिवशी या या तारखेला नकल करून घेतलेला आहे. ही एक अशी टीप लोकं टाकायचे पहिले, शिष्य लोकं मूळ ग्रंथाची नकल केल्यानंतर ते अशी टीप टाकायचे. पण आता हे सध्या लेखन बंद झालं असल्यामुळे हे लेखन नुसतं एक उदाहरणाखातर एक आदर्श नमुना म्हणून लोकांकरता दाखवण्याकरता मी तयार केलेलं आहे. आणि हे असं तयार करून मी सज्जनगडला शेवटी भेट देणार आहे. तर या पद्धतीचं लेखन आपण हे तयार केलेलं आहे, सुलेखन म्हणतात त्याला. तर या कॅली ही कॅलिग्राफी कॅलिग्राफी जी आहे याच्यासंबंधी तुम्हाला सांगतो मी.
या लेखनामध्ये त्यांना काय काय अडचणी आल्या हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सुलेखन करायचं म्हणजे काय असतं याच्यामध्ये की सुलेखनासाठी तुम्हाला एक कॅलिग्राफीचा एक विशिष्ट प्रकारचा पेन असतो. एवढं जर विशिष्ट प्रकारचा पेन असतो आणि याची जी निफ असते याच्या निफेला एक एक विशिष्ट रुंदी दिली असते, पॉईंट फाईव्ह मिलीमीटर व एक मिलीमीटर, दोन मिलीमीटर अशी. ज्या जाडीची तुम्हाला निफ वापरायची आहे त्या जाडीची तुम्ही निफ वापरू शकता. आणि एक लिहिण्याची एक कला आहे, कॅलिग्राफी आर्ट म्हणतात त्याला. तुम्हाला व्हिडिओ ट्यूबवर पण याचे बरेचसे तुम्हाला प्रात्यक्षिक किंवा असे हे उदाहरण मिळतील. हे असे दोन पेन असतात ते, म्हणजे दोन पेन मी ठेवले यासाठी की एक काळा रंगाचा आणि एक लाल रंगाचा पेन, म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये काळ्या रंगाचे श्लोक घेतले आणखी लाल रंगाचा अर्थ घेतला आहे. तर हे दोन पद्धतीचे दोन पद्धतीचे दोन पेन वेगळे ठेवले आहे मी, ज्यांची जाडी कमी जास्त ठेवली आहे त्यांची. आणि हे कॅलिग्राफीची पेनमध्ये मग हे शाई जसं भरतो आपण तसं पेनात पूर्वी जसं शाई भरून लिहायचं, आजकाल डॉट पेन आल्यामुळे कोणी शाई भरलेले पेन कोणी वापरत नाही, पण पूर्वी दौत आणखी टाक किंवा बोरू घेऊन लोकं लिहायचे. तर हा सध्या कॅलिग्राफीचा पेन बाजारात विकत मिळतो, ज्यांना ड्रॉइंगची हौस आहे ते करू शकतात. आणि याच्यामध्ये शाई भरायची आणखी आपण पहिल्या अक्षराची तुम्हाला ठेवण कशी ठेवायची आहे, ज्या पद्धतीने आपण लिहिलेले आहे त्या पद्धतीने हे अक्षर जे काढले आहे त्या पद्धतीने तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करावं लागतं.
आत्माराम ग्रंथानंतर तुम्ही कुठला ग्रंथ लिखाणासाठी घेतलेला आहे?
हो, आत्मारामनंतर माझा एक एकवीस समासीमध्ये ग्रंथ आहे, पण सध्या तो आता अपुरा आहे. तसंच ज्ञानेश्वरी पण हाती घेतलेला आहे मी. ज्ञानेश्वरीबद्दल सांगतो तुम्हाला. हे आत्मारामाचं लेखन असं पूर्ण झाल्यानंतर इथे शेवटी इथे समाप्त झाल्यामुळे त्याची समाप्ती असे करून हा ग्रंथ झाला आहे. तर हा असा ग्रंथ बाइंडिंग करून आपण असा ग्रंथ बाइंडिंग करून आपण लोकांसमोर द्यायचा, असा ठेवायचा असा, आणि याच्या मागे पुढे दोन फळ्या लावायच्या आणि त्या दोरी बांधून घ्यायच्या. अशा पद्धतीचे ग्रंथाची ठेवण लोकं करायचे, शिष्य लोकं करायचे, आणखी ते नंतर वाटप करायचे आणि त्याचं रोज पठण करायचे. तर याच्यावरती दोन फळ्या लावून याला दोरी बांधायचं काम थोडंसं बाकी आहे, तर ते झा शिल्लक झाल्यानंतर, ते पूर्ण झाल्यानंतर हा ग्रंथ पूर्ण होतो. याच्या मागे पुढे हे कागद ठीक राहावे म्हणून त्यांनी दोन फळ्या लावून त्याला दोरी बांधून ठेवायचे साधक लोकं, शिष्य लोकं, आणि ते वाचायचे.
आत्माराम ग्रंथ पूर्ण झाल्यानंतर तो आपण कुठे देणार आहात?
हा आत्माराम ग्रंथ मी सज्जनगडवर जे समर्थ रामदास स्वामींची समाधी आहे त्या समाधीच्या तिथे जे संस्थान म्हणतात, स सज्जनगड संस्थान म्हणतात त्याला, श्री रामदास स्वामी संस्थान, त्यांना मी ह्या अर्पण करणार आहे, भेट देणार आहे त्यांच्या. त्यांनी तिथे ठेवावं म्हणजे त्यांच्याकडे एक नमुना राहील किंवा पूर्वीचे लोक असे करायचे, कारण त्यांच्याजवळ मूळ प्रत नाही आहे, मूळ प्रत सगळी धुळ्याकडे आलेली आहे. हा त्याच्यामध्ये मुख्य अडचण असल्यामुळे मला ही कल्पना सुचली की आपण एक मूळ ग्रंथाची नकल करून त्यांना द्यावी, म्हणजे लोकांना तिथे ते पाहायला तरी मिळेल या दृष्टीने.
छानच आहे, आपला उद्देश खूपच छान आहे.
हां,
आता आपण भगवद्गीता लेखनासाठी घेतलेली आहे, त्याचे किती अध्याय आपले झालेले आहेत?
भगवद्गीतेचे टोटल अठरा अध्याय आहे त्याच्यामध्ये. तर ही सुद्धा अशीच लिहायला घेतली आहे मी. आता तुम्ही इथे बघाल, आता प्रथम अध्याय इथून चालू होतो अध्याय आपला, आणि नंतर हे असं तुमचं लेखन पुढे जातं.
छान.
याच्यामध्ये तुम्हाला काळ्या अक्षरामध्ये श्लोक जो दिलेला आहे तो काळ्या अक्षरामधला मूळ श्लोक आहे, त्याचा क्रमांक इथे टाकला आहे आपण, आठ नंबरचा क्रमांक जसा, आणि त्याचं विवेचन म्हणा किंवा त्याचा ग्रंथाचा त्या श्लोकाचा अर्थ खाली लाल रंगात घेतलेला आहे.
श्लोकाचा अर्थ तुम्ही जो घेतला तो प्रमाण अर्थ कुठला घेतला आहे?
हा प्रमाण अर्थ आपण सध्या प्रचलित ग्रंथ जो आहे आपला गीता प्रेस गोरखपूरचा, त्याच्यातूनच घेतला आहे. आणि ते जरा संक्षिप्तपणे वाटलं, कारण की दुसरे जे लेखकांनी लिहिले आहेत, मामासाहेब दांडेकर किंवा दवा जोग यांचे अर्थ फार मोठमोठे आहेत. त्याच्यामुळे मी प्रमाणाखातीर गीता प्रेस गोरखपूरची जी गीता चालते त्या गीता त्या त्या प्रमाणित गीता प्रेस गोरखपूरच्या श्रीमद भगवद्गीतेमधूनच हा खालचा प्रमाणित अर्थ लाल अक्षरांनी घेऊन इथे तो घेऊन लाल अक्षरात तिथे टाकलेला आहे.
छान आहे, कारण तो अर्थ सर्व मान्य आहे, त्यामुळे
सर्वांना मान्य, आणखी त्यात तेवढं तुमचं काम भागतं. त्याच्यावर तुम्हाला आणखी विवेचन करायचं असलं, आणखी तुम्हाला त्यात त्यात आणखी स्पष्टीकरण हवं असेल, भावार्थ हवा असेल, तर प्रत्येक साधक आपला अभ्यास वेगळा करू शकतो.
हो बरोबर आहे.
पण एक म्हणजे म्हणायचा अर्थ की मूळ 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 श्लोक आणखी त्याचा ग्रंथ हा सुद्धा असाच पद्धतीचं मी केला आहे. सध्या माझे सहा अध्याय पूर्ण झालेले आहे. आता अठरा अध्याय जेव्हा पूर्ण होतील तेव्हा होतील पूर्ण. पण हे काम एक लिखाण एक चालू आहे असं प्रत्यक्ष.
आपला उप उपक्रम फारच छान आहे आणि आपल्याला जे प्रेरणा मिळाली त्याचा आपण सदुपयोग केला आणि ती प्रेरणा आपण कायम ठेवली. एक ग्रंथ पूर्ण करून दुसरा ग्रंथसुद्धा हाती घेतला, याबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन. या लेखनापासून शंभरपैकी एक जणाने जरी प्रेरणा घेतली तरी आपले जे कष्ट आलेत ते सुसाध्य झाले असे मी म्हणेल.
अर्थात प्रेरणा घेणं चांगलंच आहे म्हणा. आजकालच्या मुलांना ही एक प्रेरणा मिळेल याच्यापासून की पूर्वी कसे लोक लिहायचे, गुरु शिष्य कसे, गुरु कसे सांगायचे आणि शिष्य त्याचा त्यां त्यांनी सांगितलेले वचनं, गुरूंची वचनं कसे लिहायचे, हा एक मूळ मुद्दा मला लोकांसमोर ठेवायचा होता. आणखी मूळ ग्रंथ आजकाल लोकांना दिसत नाही किंवा लोकांना आजकाल छापील पुस्तकाच्याद्वारेच अभ्यास करावा लागतो. त्याच्यामुळे हा एक नमुना किंवा एक उदाहरण लोकांसमोर ठेवावा हा याच्या पाठीमागचा उद्देश होता माझा. त्यात दुसरा उद्देश काहीच नाही माझा याच्यामध्ये. आणि जर लोकांनी प्रेरणा घेऊन जर असं काही केलं तर ते सराहनीय म्हणा किंवा त्यांचं म्हणजे त्यांचा स हेच करावं लागेल, त्यांचा कौ त्यांचा कौतुकच करावं लागेल आपल्याला की जर अशी प्रेरणा घेऊन जर कोणी केलं तर हे कौतुक त्यांचं सराहनीय राहील असं वाटतं मला. ठीक आहे, धन बंद कर, लाल बंद कर.
धन्यवाद Avinash Pawar जी, धन्यवाद श्रोत्यांनो.
हां.